कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. व्यंकटेश स्तोत्र एक सिद्ध उपासना. ही उपासना करताना एक मंडल म्हणजे एकवीस वेळा या स्तोत्रांचा पाठ करावा लागतो. हे स्तोत्र पठण सुरू करण्यास एकवीस दिवसाचा कालावधी आहे. ही उपासना सुरू करताना कोणताही दिवस, वार, पक्ष चालतो. मात्र अर्धरात्री बरोबर बारा वाजता स्नान करून शुचिर्भूत होऊन म्हणायला सुरुवात करावी. संपवावे. आपल्या गतीने म्हणायला हरकत नाही, पण सुरू मात्र बारा वाजता करावे. या दिवसात या गोष्टी शक्य तितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्यात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, असत्य वर्तन आणि असत्य वचन, कोणावरही अन्याय करणारं आपलं वर्तन, मांसाहार किंवा मद्यपान हे वर्ज्य करावं. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावं. एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता, कोणाकडे काही लक्ष न देता म्हणावं अथवा वाचावं. एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित असेल ते पूर्ण होतेच, असे अनेक भक्तांचा अनुभव आहे. ही सिद्ध उपासना आहे. खालील गोष्टींकडे मात्र लक्ष द्यावं. या सेवेमध्ये काही अज्ञात शक्ती तुम्हाला चक्क बाधा आणतील. एकवीस दिवस तुमचे पूर्ण होऊन देणार नाही. त्याआधीच काहीतरी चूक करून आपण बसाल. याकडे कटाक्षाने लक्ष देणं आवश्यक आहे. नेटानं या ही सिद्धी सिद्ध उपासना पूर्ण करावी लागेल. अगदी नीट लक्षात ठेवावं, कुठेतरी कसा तरी कुठून तरी तुम्हाला ते बाधित राह बाधा आणीत राहणं हे एकवीस दिवसपर्यंत प्रयत्न होईल. पण आपली निष्ठा, आपली श्रद्धा ढळून द्यायची नाही. निष्ठेने एकवीस दिवस कसोशीने ते पूर्ण केल्यावर व्यंकटेशाला कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला भेटायला यायचं असतं. तो तुम्हीच ओळखायचा. हा जागृती, स्वप्न किंवा सुषुप्ती या कोणत्याही आपल्या अवस्थांमध्ये व्यंकटेश येऊ शकतो. श्री व्यंकटेश स्तोत्र हे ग्रहपडा निवारण, संकट निवारण तसेच चतुर्विध पुरुषार्थ प्राप्ती करण्यासाठी अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.